आता कायदा मोडसाल तर दहा वर्षाची शिक्षा आणि दहा लाखाचा दंडही वसूल केला जाईल. काही पंपावर पेट्रोल असूनही पे ग्राहकांना मिळत नसल्याने ग्राहकांचे मोठे हाल होत असल्याचे चित्र पाहायला मिळाले.
काय असणार आहे?
मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणे आणि मराठा समाजाचा संकल्प तोच आहे, स्वतःचे पोरं मोठे कर.
भीमा कोरेगावामध्ये जय्यत तयारी, लाखोच्या संख्येने ह्या भीमा कोरेगावामध्ये केली गर्दी. जालनाकरांना नरेंद्र मोदी यांनी दिली सौगात, जालन्यामध्ये वंदे मातरम ट्रेन धावली.
च्या सुरुवातीला घाणेवाडी तलावामधून गाळ काढण्याच्या प्रक्रियेला आज सुरुवात केली. यामध्ये समस्त महाजन असेल.
उसाचे ट्रॅक्टर ओव्हरलोड भरल्याने जागोजागी होतात अपघात आणि त्यामुळे लोक देखील परेशान होत आहेत. नरेंद्र मोदी यांनी दिला वंदे मातरम ट्रेनला हिरवा झेंडा.
मिळतात. Mineral water.
काय पाय घसरून पडलं का ऐंशी पोलीस? त्यांच्यात त्यांना दगड ते तर ते करतातच आहेत.
M T C tutorials के लिए विजिट कीजिए W W.
जाळपोळ तर.